मुस्लीम वेल्फेअर फाउंडेशन तर्फे गणेश भक्तांचा व मंडळांचा सत्कार. सामाजिक सलोखा व ऐक्याचे दर्शन घडवत मुस्लीम वेल्फेअर फाउंडेशनतर्फे शहरातील विविध गणेश मंडळांचा निरोप समारंभाच्या वेळी फेटा व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमामध्ये फाउंडेशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष मोहम्मद शेख, उपाध्यक्ष मनसूर मकानदार, सेक्रेटरी सादिक जमादार, खजिनदार मजीद संधी, तसेच सदस्य मेहबूब मुजावर, मुबारक मुजावर, मोहद्दीन बागवान, इस्माईल बर्चे, गुलाब हिरकुडे, नजीर काळे, अमीन मुल्ला, खलील शेख, मोहम्मद ढालाईत, फैयाज गैबान, मुसा खलिफा, परवेज गैबान, जाफर मुजावर, फरीद मुजावर, सलीम ढालाईत व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. गणेश भक्तांनी या आगळ्या वेगळ्या सत्कार सोहळ्याचे मनापासून स्वागत केले. अध्यक्ष मोहम्मद शेख यांनी यावेळी संदेश दिला की धर्मामध्ये भेदभाव नाही, सर्व समाजाने एकत्र येऊन एकमेकांच्या सण उत्सवात सहभागी व्हावे. गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी मुस्लिम वेलफेअर फाउंडेशनचे आभार मानले. यापुढेही असाच एकात्मतेचा उपक्रम राबवत राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.